नमस्कार मित्रांनो, आज उजराला बायकोला घरान चिरा जाताना दिसला, म्हणजे साप. बायकोला सांगला, नक्की सापच आहे ना, नी ते सर्पमित्र प्रवीण भाई येवाचा ना सड्डोक पकडून नेवाचा. प्रवीण भाई येल तवा येल, सापाला दूध पाजाच्या अगोदर आपण दूध पिऊन मोकलावं.
अच्छा.
प्रवीण भाई येताच सापाची हवा टाईट झाली. त्याला माहित आहे आत्ता काही आपला खरा नाही. यो बघा, हे कपाटान बायकोनी सापाला लॉक करून ठेवले. प्रवीण भाईला सांगला, नीट इथं लांबशत पप्पी जेल.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
कपाट खोलता डेंजर साप दिसला. प्रवीण भाईला बघून कुरमुडी करून बसला. सापाचा बोसका गुंडेलला ना पिज्जा का बाहेर नेला. बाबू सांगते, पप्पा त्याला पुंगी वाजवायला सांग ना. प्रवीण भाई सांगते, यो साप पक्का चॅप्टर साप आहे. त्याला सांगला, बायकोपेक्षा चॅप्टर साप असूच शक्य नाही.
बड़ा हरामी हो बेटा.
बॉक्स मधल्या करली बघताव तर आदलवाट. आमचे घरी हिला आदलवाट बोलतान, बरीच जण धामण बोलतान. तुमचे भाषेन क बोलतान कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा, पण गावाचं नाव टाकायला विसरू नका. हा, प्रवीण बाईला सांगला, थांब मी सापाला एक प्रश्न विचारता. खरा खरा सांग, बायकोचे चावाला येलता ना? नाही नाही नाही, ती तर आमची महाराणी आहे. माझा विष खपलेला म्हणून रिफिल करायला येलतो, चावाला नाही. मग के प्रवीण भाईने आपला गारोडीशेल चालू केला ना सापाला शांत केला. चला, साप आता शांत होले, मस्त त्याला बाटलीन भरू ना सुखरूपरित्या काहीतरी आपण सोडून देऊ. प्रवीण भाईला परत एकदा जाम धन्यवाद देताव क जाम भारी सेवा करत असते. तुम्हाला पण जर साप दिसला तर त्याला मारू नका. प्रवीण भाईचा नंबर देताव, लगेच कॉन्टॅक्ट करा. आणि हा, सर्पमित्र प्रवीण भाईसाठी एक लाईक तर होलाच पाहिजे. तर चला, सापाला पण आता आपण टाटा करू, बाय बाय करू. कसा वाटला आपला मिनी ब्लॉग? असंच मिनी ब्लॉग बघायसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याची फुल व्हिडिओ पण टाकली आपल्या यूट्यूब चॅनेलला, नक्कीच बघा. भेटू परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. Tata, bye bye, good bye.